तर आजचे Panchang शुक्रवार 21 जून 2024 या व्हिडिओमध्ये अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे स्वागत. चला तर आता आपण आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन देऊ. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. एक सुविचार गजानन महाराजांचा, अहंकार बाळगू नका, कारण बाळगणारा तोच असतो ज्याला संघर्षाशिवाय सारे मिळालेले असते. गण गण गणात बोते. करा निर्धार नियमित योग करण्याचा, जपा मंत्र निरोगी आयुष्याचा. जागतिक योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दोन क्षणाचे असते भांडण, सात जन्मांचे असते बंधन. कितीही आले जरी संकट, नेहमी आनंदी राहो सहजीवन. वटपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. 21 जून वर्षातील सर्वात मोठा दिवस. श्रीम हिम श्रीम महालक्ष्मी नमः. महालक्ष्मीच्या आशीर्वादाने जीवन होते सुंदर. यश कितीही दूर असो, कमी वाटते अंतर. आज शुक्रवार, देवीचा वार. Panchang, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबद्दल माहिती व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. दिनांक 21 जून 2024, मास ज्येष्ठ, दिन शुक्रवार, पक्ष शुक्ल, शकसंवत 1946 कृतीनाम. सूर्योदय 6:02 सकाळी, सूर्यास्त संध्याकाळी 7:19. चंद्र राशी वृश्चिक संध्याकाळी 6:19 पर्यंत, त्यानंतर धनुराशी सुरू होईल. तिथी चतुर्दशी सकाळी 7:31 पर्यंत, नक्षत्र ज्येष्ठा संध्याकाळी 6:19 पर्यंत, चंद्रोदय संध्याकाळी 6:55. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी 12:14 पासून ते 1:07 पर्यंत. राहू काळ सकाळी 11:01 पासून ते 12:40 पर्यंत. या काळात कोणतेही महत्वाचे कार्य करावयास हाती घेऊन घेतल्यास अडथळे. यमगंड 4 वाजतापासून संध्याकाळी ते 5:39 पर्यंत. मी तुम्हाला एक मागच्या दोन शुक्रवार गेले त्या शुक्रवारमध्ये मी तुम्हाला एकच उपाय सारखा सारखा सांगतो आहे, कारण माझे व्ह्युअर्स सगळेच रेग्युलर बघत नाही, तर मग त्याच्यामुळे मला असं वाटतं की दर शुक्रवारी तोच उपाय सांगावा. सकाळी शुक्रवारी जो एक तास असतो सूर्योदयापासून, तो एक तास जो असतो तो शुक्राचा होरा असतो. त्या शुक्राच्या होऱ्यामध्ये तुम्हाला जर कमलगट्टा माला असेल तर त्या कमलगट्टा मालाचा वापर करायचा आणि 1008 वेळा प्रथम शुक्रवारी 1008 वेळा त्या कमलगट्टा माळावरून तुम्हाला श्रीम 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 याचा 1008 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर दर शुक्रवारी तुम्हाला हा जप करत राहायचा आहे. जर ज्यांना पैशाची खूपच अडचण आहे तर त्यांनी रोजच 108 वेळा श्रीम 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 हा जप करावा. त्याने तुमचे पैशाशी संबंधित असलेले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. तसंच एखादा जर तुम्ही पैशाशी संबंधित काही खर्च करावयास जात आहात तर तुमची डील बेस्ट पॉसिबल प्राइसमध्ये होऊ शकते. तर त्यासाठी तुम्हाला हा जप करावायचा आहे. आणि जे लोक जसे शेअर मार्केटमध्ये आहेत किंवा ज्यांना याच्या व्यतिरिक्त अजून उपाय करायचा असेल तर डाव्या मनगटीवर $517 ग्रीन पेनाने लिहावे. त्यांनी सुद्धा शेअर मार्केटमध्ये आहे, कोणाला डॉलर विकायचे आहे किंवा कोणाला प्रॉपर्टीशी संबंधित काही डील करायचं आहे, तर अशा लोकांनी $517चा वापर करावा. डाव्या मनगटीवर $517 लिहावे ग्रीन पेनाने आणि रोज लिहावे, तर त्यांनी सुद्धा तुम्हाला फायदा होऊ शकतो. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. माझं साप्ताहिक राशी भविष्य दर रविवारी प्रदर्शित होतं, ते अवश्य बघावे. त्यातून तुम्हाला पुढच्या आठवड्याबाबत मार्गदर्शन मिळू शकतं. धन्यवाद.